हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर या शेंगा तुम्ही कधी पाहिल्या आहेत का? तर गावाकडे थंडीच्या दिवसामध्ये या सर्रास शेंगा असतात. तर खूप छान अशी टेस्टी याची भाजी होते. तर याला बटुवेल म्हणतात, कोणी चुनूमुनू म्हणतात किंवा प्रत्येक भागामध्ये याचे नाव वेगवेगळे आहे. तर या शेंगा कधी मार्केटमध्येही भेटतात, पण आपल्याला माहीत नसतं याची भाजी कशी करतात वगैरे, तर त्यामुळे कधी आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही. तर बघू शकता मी त्या शेंगा सोलून घेतलेल्या आहेत. तर अशा प्रकारे त्याचे दाणे असतात. तर या पाव किलो बटुवेलाच्या शेंगा होत्या, तर त्या मी सोलून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर आता आपण भाजी करून घेतोय. तर त्यासाठी मी गॅसवर एक कढई गरम करत ठेवले, त्यामध्ये दोन चमचे तेल घातले. तेल छान असं गरम झालं की नंतर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घातलं आहे. मोहरी आणि जिरं छान असं तडतडलं की नंतर आपण त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. तर हे दोन मीडियम साईजचे कांदे आहेत, ते मी अगदी बारीक चॉप करून घेतलेले आहेत. तर कांदा आपल्याला अगदी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. कांदा परतला गेला की नंतर त्यामध्ये आपण घालणार आहोत आलं लसूण पेस्ट. तर मी एक चमचा आलं लसूण पेस्ट घालून घेतलेली आहे. ती कांद्यासोबत आपल्याला छान अशी परतवून घ्यायची आहे. आणि आलं लसूण पेस्ट परतवून झाली की नंतर आपण त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आहोत. तर हे मोठे मोठ्या साईजचे दोन टोमॅटो आहेत, ते मी बारीक चिरून घेतलेले आहेत. तर आता ते आपल्याला तेलावर छान असे परतवून घ्यायचे आहेत. तर एक मिनिटभर मी छान असे टोमॅटो परतवून घेतलेत. त्यानंतर घालूयात हे दाणे. तर आता तेलावर आपल्याला परतवून घ्यायचा आहे सगळा मसाला. त्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर पण घातले. कोथिंबीर घालून आपण परत एकदा ते परतवून घेतलं आहे आणि त्यानंतर आता आपण मसाले घालून घेऊयात. तर मी अर्धा चमचा हळद घातले, चवीनुसार मीठ घातलं आहे. त्यानंतर हा कांदा लसूण मसाला आहे, तर तो दोन चमचे घातलेला आहे. तर तो तुम्ही तिखटाप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि आता हे आपल्याला परतवून घ्यायचं आहे सगळं. तर फार काही आपण यासाठी मसाले वगैरे वापरले नाहीत किंवा कोणतं वाटण वगैरे वापरलेलं नाही आहे. अगदी झटपट आणि अगदी साधी सिंपल अशी रेसिपी आहे.
तर गावाकडे सर्रास चुलीवर वगैरे केली जाते, खूप छान अशी टेस्ट येते. पण आता शहरामध्ये चुली कुठून आणायच्या, तर मी गॅसवर बनवले. मसाले वगैरे सगळे अगदी तेल सुटेपर्यंत परतवून झाले की नंतर मी त्यामध्ये दोन ग्लास पाणी घातलं आहे आणि याची मी पातळ रस्सा भाजी अगदी बनवणार आहे की आपण भातासोबतही खाऊ शकतो, भाकरीसोबत तर अप्रतिम लागते ही भाजी. तर तुम्ही चपाती, फुलके किंवा भातासोबतही खाऊ शकता. तर आता छान अशी मी एक दहा मिनटं मीडियम गॅसवर मी ही शिजवून घेतलेली आहे भाजी छान. आणि शेवटी भाजी शिजत आल्यानंतर त्यामध्ये मी दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. तर आता शेंगदाण्याचा कूट घालूनही आपल्याला छान अशी ती उकळवून घ्यायची आहे. तर अजून एक साधारणतः तीन ते चार मिनटं मी उकळवून घेतलेली आहे चांगली. आणि आता आपण चेक करूयात. तर बघू शकता आपली भाजी रेडी झालेली आहे. त्यातले दाणे छान असे शिजले गेलेले आहेत आणि घट्टपणाही छान आलेला आहे आपल्या भाजीला. तर मी आता ती काढून घेते. तर ही बटवेलीच्या शेंगांची भाजी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग असंच भेटू आपण यापुढे अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय, thank you.